नमस्कार मित्रांनो, तर आज अ, मामा आणि मामी आल्यात माझे. तर बघा कसा अन्याय चालू आहे घरामध्ये. आता लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो. ही तर बघा बिचारी हिथं येऊन बसले ते दोघं पण, आणि ह्यांचं आतमध्ये समधी जेवणं करतात. मी आता लाईव्हमध्ये दाखवतो आणि ताशा काढणार आहे ह्यांच्यावरती. काय मामी, किती वेळ झाला तुम्ही आल्याला?
आम्ही आलेला दोन तास झालं.
हा, चहा पाणी दिला का कोणी?
नाही, आपण केलं आम्हाला. हे कोणीच नव्हती घरी.
हा, काय केलं आपण?
पाणी दिलं, चहा केला.
चहा किती वेळात आला तुम्हाला?
पाच मिनिटात तर आपण चहा आणला.
ही विचारात पडलं मामा की बाबा आम्ही <laughs> घरात येऊस तर हातात बशा दिल्या चहाच्या दिल्या ना.
हो, कस कोणचा चेक कसा केला आधीच केलेला होता का पुन्हा केला?
हे आहेत माझे मोठे मामा, सख्खे आईचे भाऊ, आणि हे मामी आहेत आमच्या एकदम लाडक्या मामी आहेत त्या.
सगळे घरात जाऊन जेवते तिने आम्हाला बाहेर बसवलं.
हा, मग त्याच्यासाठीच मला भांडायचं आहे, अन्याय झालाय तुमच्यावरती. तर ही मला काय बघवलं नाही. मग मामीने लगेच मला कॉल केला, सोमा कुठे आहे तुम्ही? मी म्हणलं मी आहे त्या घरी. लवकर या म्हणली. इकडं बघा तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो म्हणले. इकडं आम्ही बसलोय, इकडं दोघं जण नवरा बायको, आणि ह्यांचं आतमध्ये जेवण चालू आहे समधे. चला इकडं मी तुम्हाला, चला चला उठा उठा तुम्ही, चला आतमध्ये चला चला, मी बघतो ह्यांच्याकडं. चला बघा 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 लाईव्हमध्ये बघा बरं का.
पूजाकडे बघा आधी, पांडूला बघा.
अगं तुझा भाऊ आलाय, ब ही आली वहिनी आली, आणि तुला का तोंड धुवून नटून
अरे अरे जेवायचं मला बाथरूमला गेली होती.
हा तोंड धुवून आणि हिन तीन ऐ
मामा आलाय जेवतोय.
अरे लगा पटलं पाहिजेत काहीतरी.
काय करू?
अरे पण म- कोण आलं इथं? मामा आल्यात. हा कोण आहे इथं?
मामा आलेले पाच तास झाले. मी तो आता सांगतो का? आल्यापासून काय बोललो बिललो असेल का नाही?
तू जेवण करायला लागला इथं, पण विचारतोय मामाला जेवायचंय का नाही? हा
मी असं सोडेल का मामाला?
भाजीला पाणी टाकलं,
जेवाय.
मग आता बांधून ठेवणार आहे का? हा
पाणी टाकत असलं मग दिसते एवढी कडक झाली ती.
ती ताट करा समजायला, ताट फिट कर, तुला सांगतो मस्त पैकी, आणि जेवायला वाट बरं. बघ बरं विचार नका रडू मामा, ग बसा आता मी आहे की, नका टेन्शन.
मामाने दाढीला कलम हाणलाय.
तरी मी आल्यापासून तोंडच बघते मामाची.
ओय, दाढीचा कलम काय करतोय तुम्हाला मामाच्या?
आल्यापासून बघतोय मामा काळ म्हणजे सुद्धा जवान कसं काय झाला?
हा
जेव्हा बघत अशी दाढी पांढरी.
हसते ती बोलती कर.
आणि पडते की मी
आता
तिथं मामाला आहे त्या चार मुली आहेत माझ्या मामाला आणि एक मुलगा आहे.
तेवढंच होय. का हो?
चार मुली त्या चार.
दोन दोन मुलं
पण
दोन मुलं आहेत मन.
आहेत.
पण वाटतात का? वाटतात सहा लेकरं असल्याने वाटतंय का? हा
काय नाही वाटत आहे.
कोणाला देऊ खाला मामाला
होय मामी, होय हो मामी,
नाही, हीच लय मला बस
थोडं.
बघितलं का?
भाजी आहे.
बरं मामी, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का नाही?
भरला मी.
हा सतरा तारखेला जमा व्हायचे आहेत.
माझे पैसे येतील उद्या.
मामी उद्या पैसे येणार आहेत का?
मग परवा दिवशी पैसे येतात.
उद्या दिवस थांबा इथं,
दिवस थांबा.
बघतो आमच्या पद्धतीने तुम्हाला सोडवतो स्टँडला.
नको वैशालीला सोडलं तर सोडवतात मला.
हा
पुन्हा एक सुद्धा जाईना तिच्याकडे.
होय, वैशालीला गोड बोलून घेतलं परत जाताना परत कशी केली ह्यांनी आरती करतात, पचेती करतात, सत्कार करतात.
ही मला नको. ए आई, ही तुला घे.
ए खाय की थोडी खाय की बरं जेव की थोडी अर्धी कोर खाय की.
नाही नाही नको, तिकडे जेवायचं आहे, प्रियंका वाट बघते या. नाही
त्यांचा फोनच तुम्हाला करू
बरं, काय तुला आमच्या दोघांबद्दल काय बोलायचं असलं तर वैयक्तिक तू बोलू शकते बरं का.
सासरा जीव गुतला असून तुझा.
भावाला ते हिला घेऊन काय म्हणते वहिनी, भाऊजाई काय म्हणते ते भाऊजाईला तिकडे घेऊन आमच्याबद्दल काय सांगू सांगायचं असलं सांगू शकते.
हा हा भाऊजाईच म्हणते. हा हम्म. बरोबर.
हे काय पांढ काय काय
काय सांगायचं आता? हं?
ते काय सुखात
बोलायचं?
नाही काय सांगायचं, काय बोलायचं?
का दुखात आहे तेव्हा सांगाय,
आ
त्यांना दिसतंय डोळे
सुखात आहे का दुखात आहे सांगायला.
ना, त्यांना डोळे दिसते, खाते ते पिते ते राहते ते मजा. तर आता काय त्यांना सांगायचं?
नाही, तब्येत फिबियत तुझी खराब फिराब झाली तसलं काय बोलायचं असलं तर. हा मामी बरं, आजी आज आजी अण्णा बघतात का तुम्हाला?
काढा बस की दुखायला आली मग अशी रताळ खाल्लं नाही कसं.
आम्हाला काय, आम्ही बघायचं त्यांना का त्यांना आम्हाला बघायचं, उलटा येताना का जायचं.
नाही नाही, काय तक्रार असली तर इथं आईला सांगा. आहे तुझं आई वडील जे आता एकाचं पंच्याऐंशी वय आहे आणि एकाचं पंच्याहत्तर वय आहे, उठा बसा, ती मामीची सेवा करत नाही.
हा हम्म.
बघ मामी माझी किती खराब झाली. हा
मी त्यांचे मी सांग
मी सांगते आता गेली का नाही आईला नाना सांगते त्यांची सेवा करा,
हा
होय.
त्यांना खाय प्याय नीट नीट करायचं.
पण म्हातारीचं म्हातारीला उठा येत नाही, हाडूक झिजलंय तिचं कमरच, माहित आहे का
अहो आजी असू द्या, पण मी तर करते की त्यांची सेवा.
मामी? मी आहे तोपर्यंत तुम्ही भिवू नका हो. असं मामाकडे बघून भेटताय काय तसं सांगू नका, खरं सांगा. तुमची आजी सेवा करा नाही ना आता,
नाही मामाकडे बघायला आणि काय करायला, मला काय करायचं.
मग तुम्ही खराब का
मी खराब होणार बी नाही, चटणी दिली तर
मामी पहिला बोक्यासारख्या होत्या, आता बोक्यासारख्या आहेत आणि पुढं पण बोक्यासारखा राहणार.
हो का?
खाऊन पिऊन तंदुरुस्त.
भारत देशावर दुष्काळ येऊ द्या, नाहीतर आमच्या करमाळा तालुक्यावर येऊ द्या, पाऊस पडू नाहीतर नाही पडू, मी अशी आता पण होते, इथून पुढं पण आहे आणि अशीच दिसणार लग्न आधी पण अशीच होते.
अशीच राहणार. आणि मी कोणाचं टेन्शन बी घेणार नाही.
आम्ही टेन्शन पण घेत नाही.
आणि आमच्या मामी लय भारी तर बरं का. आम्ही म्हणजे कसं असं चेष्टा करतो, लय भारी वाटतं.
बारक्या मामीची कर बरं चेष्टा अशी.
नाही नाही, आपल्या ह्या मामीचं बोलतो इकडंच धर की.
तू कसं को कसं काय कोणाचं पण नाव घेते, मला का तुझं काय कळा नाही.
जी मामी जी
आ
अरे अरे कुणाचं नाही, माझी
देव पुढे त्या देवाबद्दल बोलाय.
देव माणसाची तर नाव घे की, इथं हे रुक्मिणी, इथं विठ्ठल, ह्यांची देव माणसाची नाव घे की.
भाऊजाई की ती नाही, ती बी भाऊजाईच आहे की माझी.
तुला काय गरज आहे का की भावळा दगड घालून माशा उडून द्यायचं काय तरीच गाड्या.
माझं किती केलं तर ती बी माझी भाऊ भाऊजाईच आहे ती.
आ काहीतरी
चला
किती केलं
काय समजा खिडोचा माझा मूड केला नाही तो.
हा, मी पण चाललो इथून.
आ काहीतरी बघ, ती सुद्धा रडायला लागला पाहिजे तिकडे जाऊन.
काय तरी ए चल सांगा.
हा
आधी केल्याशिवाय कसं येऊ तिकडे बघ. मामीला ते मामी ज्यूस प्या, रक्त वाढत.
हा माझ्या हातात नाही लागणार मामा.
मामा तुम्हाला गरज आहे, रोज पेत असतात मामी. तुम्ही.
मामा तुम्हाला लय टेन्शन आलं इथं येऊन मस्तपैकी दोन दिवस राहायचं आणि खाऊन पिऊन.
आईला ते म्हणलं आता म्हणतोय जवळ राहायचं जवळ राहायचं दोन दिवसात.
वय ते उघडाय सायकल कसली बघा ना.
कसली सायकल आणली मामीने? सायकल आणलेली वाटते मामीने, कसली आणली काय माहित.
आपण उघडलीच नाही ती, आपण आत जाऊन लावली ती.
पण भाऊ आलाय तुझा आणि तू कुशाला इकडे बसली, मी आणलेला का त्यांना उठून आहे?
आज मी
बरं आता भावाला क लगेच विचारते कधी तू जायचं आहे, तसं म्हणतात का?
हम्म. पण मी म्हणलंच नाही ना अजून. होय, आज बाता मारतो काय मग.
आम्ही म्हणतो सायकल आणली हे का बघितलं का मामीने?
चांगले आहे.
तिथंच राहू दे,
हा, कृष्णा मंत्र
नाही तर कोणा तरी उतारा नाव कोणा नाव तरी त्याचा उतारा व्हायचा गेल्या गेल्या देण्यात.
कृष्णाला कृष्णाला आपण ठेवली.
नाही रे सागर, बरोबर आहे. नाही
पिवडीला दिसले वर.
नाही त्यांना काय तुला सांगतो. बरं का विषय कुठं आलता आपला?
त्यातलं बर्फ घे. हा बर्फ बर्फ का?
आता काय खरं नाही.
बर्फ बर्फ खायच.
ए नको बाबा मला. अयो हे सारखं आलं म्हणजे हे काय ना काय मला खाच म्हणतं. ह्याला सांग बरं आहे नीट एकदा.
त्याला भाऊ म्हणतात आणि भावाचं माया म्हणतात एकामेकाला.
अरे सारखंच काय पण खा म्हणतंय, काय पण खातंय ती आणून.
काय पण म्हणजे काय पण म्हणजे
काय केलं तुला काय खायला दिलं मग?
तसलं ते हीच आणतंय. काय आणलं होतं तसलं काल गोळा गोळा चिकन शर्मा आणला होता आणि मला म्हणतो खायचं का?
चिकन शर्मा त्यात दोन ते. अरे हे असलं खाल्ल्यावर जरा थोडस तब्येत
अहो ते फिरवून.
कशाला मला नेट येईन परत बोलायला जायचं कोणातरी अंगाव, परत तुला पश्चाताप व्हायचा माझा.
आहे.
परत म्हणजे आई घाला याला खाया घालून परत परत वर टांगणी केली असं. हाय असा बरा आहे मी. उगाच मला म्हणतो खा ही खान ती खा, उगाच बळच चारतो मटणच चार, ही हीच खा म्हणतोय तीच खा, काय पण आणतोय या.
खायचं मग तुझ्या बॅग कसं जाशील?
अरे बाबा मी आताच खाऊन आलोय, कशाला मला नको. हा
भाजी देशील का मला?
भाकर माघार टाकलं म्हणजे काय होतंय?
मामी उद्या आता आठवडाभर राहावा, आता आलाय तर.
काकडे
आणि आजी अण्णा जवळ ठिकाण द्या.
आजी अण्णाला हेच ना मी दम टाकतोय की फोन करून.
मामे ककडे देऊ का? ककडे देऊ का?
आजी अण्णाला दम टाकणार आहे, तुम्ही मामीला का बघा नाही, मामी खराब झाल्या. व आजीला होय मला कळलं आजी आता ते डोंगराने सारखा लागली नाही ना ते नाही ना तसं काय.
काय ते बोलतो का? काय करायचं उगा.
ए मग काय तर आजीला कुठं चाला येत तेव्हा मणक्यात ही झाले या, परत उठाय बसाय ना. आजी मला फोनवर सांगत होती मला, हा नाही
आजी चांगली, अण्णा चांगले, सगळी चांगली आहे ती.
मग तरी तुम्ही खराब का मग?
मी खराब होणारच नाही तुम्ही म्हणलं तरी. चटणी खाल्ली तरी पण नाही होणार. मी कुणाचं टेन्शन घेत नाही, खराब होणार नाही.
ए बावड्या, ए श्रावण चालू आहे म्हणून तुला खराब दिसत आहे, गप केला का?
हा आईला सग माया
श्रावण संपला की.
माया देण्यातच नव्हतं श्रावणमुळं. वय अहो मामी तुम्ही उद्या थांबला असता बोकडाचं दोन किलो मटण, एक किलो सुकं, एक
हं.
ओ मामी मगाशीच मी काय म्हणलं, मी
किलो हे.
मस्त
बाहेर आहे मासं किती किलो घेऊ? तुम्ही म्हणला मी पाळतो.
पण मी नको बाबा, आम्ही खातच नाही, जेवणार बी नाही आम्ही सांगत होतो.
हा ना.
जेवणार ना?
आईचं लय चाललं, उपाशी राहताय उपाशी झोपताय म्हणून.
मग काय तीनशे
बरं काय करता मग तिकडला काय घरी येता का इथं झोपता?
येतो की.
एक काम कर अर्धा अर्धा कर.
हो मामा. हा
मामा राहू दे, मामीला मामीला राहू दे, मामाला ने.
वाटण्या का?
सकाळी पुन्हा तिकाला माल इकडं आणून इकडं तिकडं ने.
मग तू तुला कोण कोणाला ठेवू इथं सांग तू आताच मला, कोण पाहिजे तुला?
अं, मामा बरे ना.
मामा का?
मामा काय करते जेवण गपचूप
हा ना मामी राहत.
मामी एक वाजता गप्पा आणत्या.
मामी तुम्ही माझ्या बरोबर तिकडल्या घरी चला.
हा चला चला मला
हा, दोघांच्या वाटण्या केल्या.
एक वाजता.
ए आहे तुला कोण पाहिजेत?
हा, मला दोन्ही पाहिजे.
आहे का? मग तुलाच उचलली पाहिजेत मग.
मग हेच काय आईच किडनॅप करा.
नाही नाही आईलाच उचललं पाहिजेत ना मग त्याप्रमाणे.
चल मी तिघं बी जाऊ आपण तिकडं, चौघं बी जाऊ.
चल प्रियंका वाट बघते कुठं. सागर
पण तुझं सासरा आहे की तिथं?
तुझ्या मनाने आता सासरा काय करतोय ते मुळे आणि त्याची अरे ती जार झालं त्यामुळे ते त्याला सुधरा नाही.
त्याला कुठं त्याला कुठं लावायला
कुठल्या दारात आलो कुठल्या दारात कोणाच्या घरात शिरलो.
होय
काल दार लावलं ते म्हणलं आलं इथलं घर कुठे आहे म्हणला. मी चावी घेऊन इकडं नव्हतो आलो,
सासूबाई आली
हा
कालच म्हणत होतो इथली राहायला कुठे गेली. ते म्हणले अहो बाहेर गेली असतात.
होय. सोमा
काय होतं
हा सासूबाई बाई
सासूबाई आली का?
आली गेली माघारी.
आलत्या गेल्या, पण ते गेल्या आठवड्यात आलत्या, पण मी व्हिडिओ घेतला नाही काय नाही.
हे चालते आहे.
ते डोक्यातनं केस काढली त्यांची मी.
होय
हा
तू बोलला नाही मग?
नाही बोललो की तसं, पण विषय का कट केला. पण ती सासऱ्याचं काय टेन्शन घेऊ नका हाय म्हणून, ती काय त्यांच्या धुंदीत आहे.
मला काय, मी काय करत, मला सासऱ्याच मी कशाला टेन्शन
चला निवांत प्रियंका पैसे झोपा.
मला नाही म्हणे त्याच्या सासूला म्हणला की
पिक्चर बनवतो आता बस की.
किती मिनटं थांब, बारा मिनटाचा असतोय माझा आता एवढं. ब
त्याच्या सासूला ती म्हणला की सासरा आहे म्हणून काळजी करू नका.
बरं अगं तुझ्यासाठी तर मी सासऱ्याला लय बोललो, तुला माघार बोलला.
नाही का म्हणलं तुम्ही जेवताय.
लय लय बोलणार असं सासरा दार उभाच केला
खाऊ दे की. ओ मामा घ्यावा अजून
गप्पाई
नसता.
देऊ का तुकडे अजून?
पूजा तुला कोण पाहिजेत?
सासरा दारात उभा केला नसता.
मला मामी राहू द्या, मामाला घेऊन जावा.
मामीने कृष्णाची डिलिव्हरी आणली म्हणून
हो का आमचे मामी एवढ्या चांगल्या आहेत. मामीने राधूची डिलिव्हरी, कृष्णाची डिलिव्हरी असू द्या, ओमाची डिलिव्हरी असू द्या, समध्यांच्या डिलिव्हरीला अगोदर हजीर, काम धंदा सोडून रानातलं समजा कधी मामाने सुद्धा अडवलं नाही की कुठल्या ह्याला जाऊ नका, लय सहकार्य केलेलं आहे.
मामाची. अजून मामी अजून चार लेकराला डिलिव्हरीला यायचे.
अजून गेलं तरी अजून मामी मामी अजून गेलं तरी तुम्हाला सांगतो, जवसाई चटणी, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी हाताने घेणे, कधी कमी करायचं नाही, कधी काय बोलणार पण नाही शब्दाने.
आता बाद झाला कवर उतारा करता. आपण माझ्या किती दिवस आपण किती दिवस झालं सांगितले पांडवाला ठेका टाकून दे, पांडूच तपास नाही तर कुठं खड्यात
आणि मामा पण कधी बोलत नाही बरं का मित्रांनो, पण आता आम्हीच आणत नाही.
कशाचा?
ज्वारीच.
ज्वारीचं बाई.
आता आजीला बघा का आमच्या आल्यावर.
नाही मामी, आता आम्हीच आम्हालाच थोडं हे वाटायला लागलं म्हणून आम्हीच आणत नाही, नाहीतर तुम्हाला दोन तीन ठिकाणी आमच्या नावची ठेवायच लागले असते. नाही पहिले देत होता की तुम्ही ज्वारी बाजरे समजा देत होता,
पहिलंच नाही, एक ठिका आणाय सांगितलं, एक ठिका घेऊन या तुम्हाला.
गहू ज्वारी बाजरे.
तुझं का दिलं तर दोघाला द्या, नाही तर कुणाला द्या.
दोन्ही एकाच घरी येऊन खायचं.
मग काय जावायत म्हणलं दिलंच पाहिजेत.
हं?
बाकी कोणाकडनं अपेक्षा नाही, ती वेळ आल्यावर माझं मी करतो बरोबर,
नाही, दोघाला एकाला नाही, आपल्याला नाही लाय. त्यांचं इथं नाही, त्यांचं नाही दिसत, तुमचं आहे.
वेळ आल्यावर माझ्या पद्धतीने मी करतो. हा पण नाही तुम्ही म्हणला तरी समाधान आहे, काय सुद्धा नको. चला चला उठा लवकर, चला चला जायचे आपल्याला.
ए, चल.
आज मामा जेवतात अजून, मामा जेवतात की
अ मामा येता काय?
हा, येते की. होय, जायचं का तिकडं?
चला की मग
सकाळी जावा की आता, आता कुठे नेतो?
मग जाऊ सकाळी
झोपते ना किती तिथं मायापाशी.
थोडा जा सासऱ्या संग गप्पा मारतो त्यांच्या.
सकाळ पंधरा ऑगस्ट आहे, अकरा वाजल्या मग गप्पा काय ते पाच तीन आणि पुन्हा पंधरा ऑगस्ट पाच वाजता करायचा का? ते ज्यूस मी
आई लय खुश झाली. आई तू खुश आहे ना? दाखव ग तोंड दाखव, हसती का ग? एवढी रडकुणी आली का? दाखव हसते काय.
ए ज्यूस दे मामाला थोडा थोडा. जा जा, बंद झालं. ते बंद कर की ते आता वाचतोय पिक्चर बनवतो ना.
बर बर चल चल. बघितलं हे बघितलं आहे त्याला सांग बर का, ही ही ह्याला सांग जरा.
तुझं मिक्सर चालू होय नाही. हा?
ह्याला वाटतंय की अर्धा तांब्या दूध पेलो म्हणजे लय डोन झालो मी, मोठा झालो मी, मोठा आहे ध्यानात ठेवू, कळलं का?
मगाशी आपा आल्या आल्या मला दूध देत होतं ते. कुठलं पण आपा पिऊन गेलं.
आपच कृष्णाचं सगळं खायला खात्यात माझ्याकडे.
बर बर चला मित्रांनो, आता मी मामीला घेऊन चाललोय. मामा आणि मामीला दोघांना पण नेतो. चला तिकडल्या घरी. प्रियंका वाट बघती या, रडती या, मामी काय येणार म्हणून.
जा पुढे सोडवतो जा.
मामी यांना वाटतं.